राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.
काही दिवसांपासून पडत असलेल्या पावसामुळे मांजरा धरणातील पाणीसाठ्यात किंचित वाढ झाली आहे. मात्र मांजरा नदीच्या 125 किलोमीटर पात्रात चांगलंच पाणी आलेलं आहे. या नदीपात्रात असलेल्या 15 उच्च पातळी बंधाऱ्याच्या प्रकल्पीय साठ्याच्या तुलनेत 50% पाणीसाठा झालेला आहे. नदीपात्रात शेवटचा होसूर बंधारा आहे. हा बंधारा सतत भरत असल्याने त्यातून पाण्याचा विसर्ग केला जात आहे. आतापर्यंत या बंधाऱ्यातून 96 दशलक्ष घनमीटर पाण्याचा कर्नाटकात विसर्ग करण्यात आला आहे. 32 दशलक्ष घनमीटर साठा सध्या आहे. मांजरा नदीच्या 125 किलोमीटर पात्रात 15 उच्च पातळीवरील बंधारे आहेत आणि या बंधाऱ्यांचा एकूण प्रकल्पीय पाणीसाठा 64.846 दशलक्ष घनमीटर एवढा आहे. सध्या या बंधाऱ्यात एकूण पाणीसाठा हा 32.89 दशलक्ष घनमीटर एवढा आहे आणि याची टक्केवारी 50.73 एवढी आहे. दरवाजे उघडून नदीपात्रात विसर्ग. काही दिवसांपासून जिल्ह्यात सतत पाऊस पडतोय आणि त्यामुळे नदीच्या पात्रात पाणी येत आहे. नदीपात्रात असलेल्या बंधाऱ्याच्या पाणीसाठ्यात सातत्यानं वाढ होते आणि त्यामुळे सर्वच बंधाऱ्यांचे 1-2 दरवाजे उघडून पाणी नदीपात्रात सोडलं जाते आणि त्यामुळे नदीपात्र पाण्यानं भरलं जात आहे. कर्नाटकात सोडलं पाणी. होसूर येथे मांजरा नदीच्या पात्रातील शेवटचा उच्च पातळी बंधारा आहे आणि या बंधाऱ्याचा प्रकल्पीय पाणीसाठा हा 2.250 एवढा आहे. तो सातत्यानं भरला जात आहे. त्यामुळे त्याचे दरवाजे उघडून पाणी नदीपात्रात सोडलं जाते आणि त्यामुळे आत्तापर्यंत 96 दशलक्ष घनमीटर पाण्याच्या नदीच्या पात्रात विसर्ग झालेला आहे आणि हे पाणी कर्नाटकात गेलं आहे.
राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.